हाय हॅलो फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. तर मंडळी, आपले आता दसऱ्याचे दिवस सरलेले आहेत. I hope सगळ्यांचे दसऱ्याचे दिवस चांगले गेले असतील, नवरात्रीचे दिवस आनंदात उत्साहात गेले असतील. आणि मंडळी आता बघा, आपले हे मराठी सण आहेत ना, अगदी ह्याच्यातच म्हणजे लागोपाठ लागोपाठच येत जात आहेत. जसे की गणपती बाप्पा पण ह्यावर्षी लवकर आले, त्याच्यानंतर लगेचच दसरा चालू झाला. दसऱ्याचे दिवस छान गेले आपले सगळ्यांच्या आनंदात उत्साहात अगदी. त्यानंतर लगेचच दिवाळी, आता दिवाळी जवळ आलेली आहे. तर दिवाळी म्हटले की आपली येते खूप सारी शॉपिंग, खास करून महिलांचं किती शॉपिंग केली तरी काय शॉपिंग पूर्णच होत नाही. गणपतीला शॉपिंग, दसऱ्याला शॉपिंग, दिवाळीला शॉपिंग, मे महिन्यामध्ये शॉपिंग, सगळी शॉपिंगच शॉपिंगमध्येच आपलं वर्ष निघून जातं. छोटी असो मोठी असो, पण प्रत्येकाला एक हुरहुर असते, काही ना काही आपण खरेदी हे करतच असतो. असं नाही की मोठं काही जाऊन घेतलं पाहिजे, इकडे जाऊन घेतलं पाहिजे, मॉलमध्ये जाऊन घेतलं, ती शॉपिंग नाही आहे. तर आपण आपल्याला जे पण काही आपल्याला वस्तू लागतात, जसे की आपले कपडे झाले, लहान मुलांना आपल्या कपडे झाले, आपल्याला स्वतःला कपडे झाले, सणांमध्ये जर आपण नवनवीन कपडे वगैरे किंवा नवनवीन वस्तू, कपड्यांचीच खरेदी सगळे करतात असे नाही, कपड्यांची तर खरेदी करतातच, पण काही लोकांना भांडी घ्यायची असतात, किचनमध्ये वस्तू घ्यायच्या असतात, रांगोळ्या आल्या, साचे आले, कंदील आले, लायटिंग आले, खूप सारी शॉपिंग असते. तर मंडळी आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण आहे ना आज डोंबिवलीच्या खूप अशा प्रसिद्ध गल्लीमध्ये, म्हणजे डोंबिवलीला एक madhuban galli म्हणून आहे प्रसिद्ध गल्ली, तिथे आहे ना लेडीज ॲक्सेसरीज, जेंट्स ॲक्सेसरीज, सगळ्या वस्तू, अगदी डेकोरेशनच्या वस्तू, रांगोळी, साचे, कपडे, सगळं जे काही आपल्याला पाहिजे ते सगळं त्या गल्लीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि एकदम म्हणजे एकदम रिझनेबल प्राईसमध्ये, थोडी काही प्राईस जास्त आपल्याला सांगितलं तर ते आपण बार्गेनिंग करून घ्यायची असते त्यांच्याकडून व्यवस्थित. अशी बार्गेनिंग ज्यांना करता येते त्यांना ते व्यवस्थित असं घेतातच, तिथे छान अशी शॉपिंग आपली करता येते तिथे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, ते स्टेशनच्या अगदी जवळच आहे. स्टेशनवरून तुम्ही ईस्टला बाहेर पडलात ना, मिडल ब्रिजने बाहेर आलात ना ईस्टला, तर लगेचच तुम्हाला ती गल्ली लागते आणि त्या गल्लीमध्ये सगळंच तुम्हाला अगदी भेटून जातं अगदी व्यवस्थित. तर मी आज तुम्हाला ती madhuban galli दाखवणार आहे आणि तिथे काय काय मिळतं तेही तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण जाऊया. Let's go shopping, let's go shopping, let's go shopping, you and me. तर मंडळी आता आपण आहे ना डोंबिवली ईस्टला आलेलो आहोत. या मिडल ब्रिजने तुम्ही आहे ना, हे बघा हा मिडल ब्रिज आहे, या मिडल ब्रिजने तुम्ही ईस्टला बाहेर आलात ना की लगेचच तुम्हाला ही madhuban galli लागते. आणि त्या गल्लीमध्ये घुसलात ना की तुम्हाला अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत खास करून मुलींचे बघा इथे एकदम अगदी पहिलंच आहे. जसं तुम्ही ईस्टला बाहेर पडलात तर पहिलंच दुकान आहे. इथे आहे ना अगदी सगळ्या व्हरायटीमध्ये जसे सणवार असतात त्या त्या सीझनप्रमाणे आहे ना, जसं की दिवाळी आहे तर दिवाळीप्रमाणे ड्रेसेस, गणपती आहे तर गणपतीप्रमाणे ड्रेसेस, अगदी दहीकाला आहे तर त्याप्रमाणे ड्रेसेस, सगळ्या व्हरायटीचे तुम्हाला ड्रेसेस इथे लहान मुलींपासून तर मोठ्या मुलींपर्यंत मिळून जातात मंडळी. खूपच सुंदर सुंदर प्रकारचे इथे ड्रेसेस, फ्रॉक, अलग अलग प्रकारचे चनियाचोली, घागरे किंवा टी शर्ट्स, स्कर्ट्स, कॉटनचे फ्रॉक्स बघा किती सुंदर फ्रॉक आहेत, मऊ आणि सॉफ्ट, अगदी रिझनेबल प्राईजमध्ये मिळून जातात. हे जे फ्रॉक आहेत ते ओन्ली 500चे आहेत. आणि इथे तिथून तुम्ही निघालात ना की हे असे खूप सारे इयरिंग्ज आणि ब्रेसलेट, नेकलेसवाले सगळे तुम्हाला पाहायला मिळतील. त्यांच्याकडेही 100पासून सुरुवात असते, 100 अगदी 50, 150पासून तुम्हाला मिळून जातात. तिथूनच पुढे निघालात की तुम्हाला इथे हे चप्पलचं एक स्टॉल आहे, म्हणजे खूप मोठं दुकान आहे. तर तिथे बघा हे जे सगळे काही फ्लॅट चप्पल्स आहेत, सँडल्स आहेत, ते फक्त आणि फक्त 100 रुपीजमध्ये आहेत. किती छान डिझाईन डिझाईन डायमंडवाले वगैरे. आणि हे जे शॉपमध्ये लावलेले आहेत ते 300पासून अगदी सुरू आहेत. तर हे बघा इथे दुपट्टे लावलेले तुम्हाला दिसत आहेत. तर हे दुपट्टे आहे ना, आपण एखादा रेडीमेड टॉप वगैरे सिंगल घेतला तर त्याच्यावरती आपण मॅच करून घेऊ शकतो. इथे परत मेकअपचं सगळं सामान आहे, लिपस्टिक्स अँड वॉल. इथे शॉर्ट टॉप्स आहेत जे आपण जीन्सवर वगैरे वेअर करतो. इथे वन पीसेस वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. अगदी 400 ते 330, 350पासून स्टार्टिंग आहे. आणि हे आपण अगदी वन पीस किंवा वेस्टर्न ड्रेसेस वगैरे घालतो ना, त्याच्यावरती वगैरे घालण्यासाठी तुम्हाला नेकलेस किंवा ब्रेसलेट्स वगैरे सगळे मिळून जातील. 100, 150 पासून नेकलेस वगैरे आहेत. प्लस हे 50पासून तुम्हाला ब्रेसलेट्स आहेत. खूप छान छान व्हरायटीमध्ये हे सगळं आता तुम्हाला पाहायला मिळेल इथे या madhuban galliमध्ये. तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा. इथे मेकअपचे खूप सारे स्टॉल्स आहेत. परत इथे एक त्याच गल्लीमध्ये एक बाटिक शोरूम आहे, शोरूम नाही सॉरी दुकान आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या गाऊन, कॉटनच्या गाऊन सगळं काही पाहायला मिळेल. इथे लहान मुलांच्या पर्स आहेत, लहान मुलींच्या पर्सेस आहेत. प्लस इथे शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती तुम्हाला सगळं अगदी 350पासून 250पासून जसं काही क्वालिटी आहे त्या क्वालिटीनुसार तुम्हाला इथे मिळून जातं. प्लस हे बघा हे नेकलेस किती छान छान सुंदर सुंदर आहेत. आता आपण दसरा येतो, नवरात्रीमध्ये जे घालण्यासाठी जे आपण यूज करतो ते फक्त आणि फक्त 100 रुपीजमध्ये हे नेकलेस आहेत. दुकानामध्ये घ्यायला गेलं तर हे 250 ते 200मध्ये आपल्याला मिळून जातात. हे बघा इथे एक दुकान आहे ना, या दुकानामध्ये तर खूपच सुंदर ड्रेसेस असतात. जसे की पूर्ण सेट ड्रेसचे 600मध्ये लावलेले आहेत बघा. आपण मटेरियल घेऊन शिवायला गेलो तर ते आपल्याला खूप महाग पडतं. तर हे बघा, ओन्ली 600मध्ये लावलेले आहे. तिथे दिवाळीचे सगळे आपण दिवाळीमध्ये लक्ष्मीची पावलं वगैरे दरवाजावरती लावतो, ते सुद्धा आता मार्केटमध्ये इथे विकायला मिळतील तुम्हाला. परत तिथे मेहंदीवाले सुद्धा, मेहंदी काढणारे सुद्धा बसलेले असतात, जे पटकन आपल्याला हातावरती अगदी इमर्जन्सी असेल तर मेहंदी काढून देतात. गाऊनची तर खूप सारी दुकानं आहेत. परत परत तिथे खूप छान छान पर्सेस तुम्हाला मिळून जातील, हँडबॅग्स तुम्हाला मिळून जातील. फक्त आणि फक्त 200मध्ये या बॅग्स आहेत. खूप सुंदर सुंदर बॅग्स आहेत, बघू शकताय तुम्ही. या madhuban galliमध्ये तुम्हाला अगदी लेडीजच्या तर सगळ्या सगळ्या वस्तू इथे मिळून जातात आणि तेही रिझनेबल प्राईसमध्ये. तिथून सरळ पुढे गेलात ना की सरळ सरळ रोडने जायचं. इथे एक 1 ग्रॅम ज्वेलरीचं सुद्धा दुकान आहे. तर त्या दुकानामध्ये पण एवढी सुंदर ज्वेलरी आम्ही बघितली ना, माझ्या फ्रेंडला घ्यायची होती. खूप म्हणजे खूप सोन्याला लाजवेल एवढी सुंदर ज्वेलरी या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. परत इथे एक डेकोरेशन डोअरला वगैरे लावण्यासाठी जे असतात आपल्याला तोरणं, ती सुद्धा मिळून जातील. हे फक्त 200 रुपये जोडी होती. खूप छान आहे बघा, त्याला काचेचं काम वगैरे केलेलं आहे, काच आणि गोंडा याचं वर्क केलेलं, अलग अलग डिझाईनमध्ये तुम्हाला हे मिळून जातात. परत हे ड्रेसेस बघा, फक्त 600मध्ये फुल सेट. किती सुंदर ड्रेस आहे बघा, ओन्ली 600. दुकानाच्या बाहेरच हे लावलेलं आहे. तर आता दिवाळी वगैरे असते ना, तर त्या दिवाळीमध्ये ते लोक सेलला काढतात हे सगळे ड्रेसेस वगैरे. खूप सुंदर सुंदर ड्रेस होते. या गल्लीमध्ये तुम्हाला अगदी पाहिजे तशी शॉपिंग तुम्हाला मिळू शकते madhuban galliमध्ये. सेम एकच रोड आहे, तुम्ही ईस्टला बाहेर पडलात ना, अगदी सरळ सरळ रोड आहे. तुम्हाला कुठे इकडे तिकडे जाण्याची गरज नाही लागणार. तुम्हाला ज्या पण वस्तू लेडीजच्या उपयोगी वस्तू ज्या पण पाहिजे असतात, आपण दिवाळी दसऱ्यामध्ये या बघा अशा ट्रेडिशनल लुक करायचं असेल तर आपण ट्रेडिशनल ड्रेसेस घालतो, तर इथे सगळं काही तुम्हाला मिळून जाईल. इथे लहान मुलांची नाईट ड्रेस वगैरे पण तुम्हाला मिळतात अगदी रिझनेबल प्राईजमध्ये. हे लहान मुलांचे अगदी कापड पण ह्याचं एकदम खूप सॉफ्ट आहे. त्याने 500 रुपीज जोडी सांगितली होती, पण 400ला त्यांनी देऊन टाकलं. खूप छान ड्रेसेस आहेत. आणि इथे बघा, ह्या मोठ्या बॅग्स तुम्हाला पर्स मिळतील. ह्या ओनली अँड ओनली 300 रुपीजला पर्स होत्या. खूपच सुंदर आहे, क्वालिटी पण त्याची चांगली आहे. आम्ही चेक करून पण बघितली. इथे चप्पल पण तुम्हाला मिळतील. या हिल्सवाल्या चप्पल ओनली अँड ओनली 300 रुपीजला आहेत. आम्ही मागे एकदा घेतलं होतं तर त्या 400ला आम्ही घेतल्या होत्या, पण आता दिवाळीच्या सणामध्ये तुम्हाला सेलमध्ये 300ला मिळून जातील. खूप छान छान आहे. तुम्हाला साडीवर घालायच्या असतील, जीन्सवर घालायच्या असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या चप्पल इथे तुम्हाला मिळून जातील. प्लस इथे आपल्या लेडीजला यूज करण्यासाठी शॉर्ट्ससुद्धा आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या शॉर्ट्स आहेत कलर कलरमध्ये, ओनली अँड ओनली 100 रुपीजमध्ये आहेत.
तर अशी आहे ही madhuban galli डोंबिवलीची, खूप प्रसिद्ध आहे madhuban galli. या गल्लीमध्ये तुम्हाला अगदी सगळं आणि सगळं एकाच ठिकाणी मिळून जाईल. इकडे तिकडे जाण्याची कुठेच गरज तुम्हाला लागणार नाही. थोडं बार्गेनिंग करत करत तुम्हाला फिरावं लागेल. बार्गेनिंग केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. या एकाच गल्लीमध्ये तुम्हाला सगळ्या काही गोष्टी मिळून जातात. इथे बघा, तुम्हाला मॅचिंग साड्यांवरती बँगल्स वगैरे हव्या असतील तर तेही पूर्ण सेट तुम्हाला 100 रुपीजमध्ये मिळून जातो. इथे मोबाईल कवर्स अँड वॉल, इथे वॉचेस आहेत. ते वॉच आहेत लहान मुलांना यूज करण्यासाठी वगैरे. इथे बॉटल आहेत, बॉटल 100, 150 पर्यंत तुम्हाला. हे बघा, हे क्लिप्स बघा, लहान मुलांसाठी वगैरे लावण्यासाठी, आपल्या मोठ्यांसाठी वगैरे लावण्यासाठी सुद्धा आहेत. अलग अलग प्रकारचे, अलग अलग रंगाचे, डायमंड वर्क केलेले सगळ्या प्रकारचे क्लिप्स इथे तुम्हाला रिजनेबल प्राईजमध्ये मिळून जातात. आणि सगळ्यात जास्त गोष्ट मला आवडली ते हे जे पूर्ण असं पॅक सेट आहे ना, ते मला खूप आवडलं मुलांसाठी. आपल्याला गिफ्ट वगैरे कुणाला द्यायचं असेल लहान मुलांना कन्यापूजनमध्ये किंवा कुणाला बड्डे गिफ्ट द्यायचं असेल तरी आपण हे घेऊ शकतो. माझ्या छोट्या मुलीला तर हे खूप सारं आवडतं. ती गेली ना हे सगळं घेऊन येते. जेव्हा जेव्हा जाते तेव्हा तेव्हा घेऊन येते. हे बघा, इथे हेअरबँड्स वगैरे आहेत, 30 रुपीज, 20 रुपीज, 40 रुपीज, जशी क्वालिटी आहे तसं. हे रांगोळीचे साचे आहे, ते रांगोळीचे साचेसुद्धा तुम्हाला 20 रुपीज, 10 रुपीजमध्ये मिळून जातात. रांगोळीचे साचे व रांगोळी आपण जी टाकतो त्या बॉटल्स आहेत. इथे लहान मुलींचे ड्रेसेस बघा किती सुंदर आहेत. इथेच मी माझ्या लहान मुलीसाठी कॉटनचे फ्रॉक घेतले. खूप छान फ्रॉक होते, एकदम मस्त आणि छान प्राईजमध्ये मिळाले. हे जे लहान मुलींचे फ्रॉक लावले ओन्ली अँड ओन्ली 350ला लावलेले आहेत. आणि वरती जे ड्रेसेस लावलेले होते ते फक्त आणि फक्त 500मध्ये तुम्हाला मिळून जातील. तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा मंडळी, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.